बिलोली तालुक्यातील आदमपूर येथे आज रोजी गणेश विसर्जन ढोल ताशाच्या गजरात विसर्जन. आदमपूर येथे सार्वजनिक गणेश मंडळ, श्री साई गणेश मंडळ, जगदंब गणेश मंडळ, महात्मा बसवेश्वर गणेश मंडळ, छत्रपती शिवाजी महाराज गणेश मंडळ, गावातील लहान मोठे संपूर्ण गणेशाचे आज रोजी ढोल ताशाच्या गजरात विसर्जन करण्यात आले. आज दुपारी ठीक 12 वाजता महाप्रसाद व आरती करून गावातील महिला मंडळ, लहान थोर मंडळी, तरुण युवक या सर्वांच्या सहकार्याने कोणताही अनुचित प्रकार न होता श्री गणेशाचे ढोल ताशा लेझिम आदींच्या साहाय्याने ठीक सायंकाळी 6 वाजता श्रींचं विसर्जन करण्यात आले. विसर्जनाला सहकार्य गावातील प्रतिष्ठित व्यक्ती, गावातील पुजारी विनोद महाराज जोशी, सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील तसेच रामतीर्थ पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली बीट जमादार रामचंद्र काळे व सहकारी अशोक रॅपनवाड व गावातील समस्त गावकरी मंडळी यांच्या सहकार्याने ठीक 6 वाजता श्रींची आरती करून गावालगत असलेल्या पाझर तलावामध्ये विसर्जन करण्यात आले. CT India News साठी प्रतिनिधी संजय संतुकराव हालबुर्गे.